आमचे लोकनेते खासदार निलेशजी लंके साहेब यांचा आज चौथा दिवस आहे, तरी या शासनाला अजून जाग होत नाही.
अहमदनगर जिल्ह्याचे लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या उपोषणाला आज चौथा दिवस चालू आहे. तरीसुद्धा हे सरकार, पोलीस प्रशासन मूग गिळायचं बघायची भूमिका घेत आहे व स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष नाथाभाऊ आलाट यांनी जाहीर पाठिंबा देत आहे व स्वाभिमानी पक्षाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
इतकं या अहमदनगर जिल्ह्यामधलं हे शासन एवढं कठोर वागून राहिलंय. काय एक जनतेने निवडलेला एक खासदार आपली अहमदनगर जिल्ह्यातली जनता कळकळ हळहळ व्यक्त कर साहेबांवर साहेबांवर तर अन्याय केलाय, पण आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर सुद्धा या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून फार मोठा अन्याय होतोय.
यावेळी स्वाभिमानी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष नाथाभाऊ आलाट हे काय म्हणाले?
लंके साहेब, गेल्या आठवड्यामध्ये माझ्या स्वाभिमानी कार्यालयाच्या तिथं काही गावगुंडांनी येऊन मारामाऱ्या केल्या, भांडणं केले. तिथं मी नसताना सुद्धा पोलीस स्टेशनला माझ्या विरोधात खोटी तक्रार देण्यात आली. मी संबंधित पोलीस अधीक्षकांना सुद्धा पत्र दिलं, त्याला M I D C police स्टेशनच्या पी आयला सुद्धा सांगितलं का मी तिथं नसताना माझ्यावर गुन्हे का दाखल करतात? तर त्यांनी सांगितलं का साहेब आता आम- आमचा नाईलाज आहे, आम्हाला वरून दबाव येतोय, तुमचं नाव आम्हाला घ्यावाच लागेल. जर आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर जर अशा अन्याय अत्याचार होत असेल तर साहेब ही फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आज तुमच्यामुळं कुठेतरी या नगर जिल्ह्यामध्ये आवाज उठतोय, जनतेला समजतोय का खरंच पोलीस प्रशासन किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून राहिले. आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला साहेब, प्रत्येक पोलीस स्टेशनला खोट्या केसेस चालू आहेत. आम्ही एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून जर पोलीस स्टेशनला जर कधी गेलो, समाजाचा जर प्रश्न मांडायला जर गेलो तर पोलीस कोणतीही चौकशी न करता, कोणताही सीडीआर न चेक करता खोटे गुन्हे दाखल करीत आहेत. साहेब, आपल्या या आंदोलनामधून नक्कीच अहमदनगर जिल्ह्याच्या लोकांना न्याय मिळणार आहे आणि हा न्याय मिळवून द्यायचं काम फक्त तुमच्याच माध्यमातून होणार आहे. मी तुम्हाला धन्यवाद देईल का साहेब, तुमच्यामुळे हा नगर जिल्हा जागृत होतोय. जय भीम, जय शिवराय.